आता नाही म्हणजे.
छान लागते ही मस्त, कॅडबरी सारखीच चांगलं लागते. मला आवडली पण, एक नंबर, छान, बढिया. पण याच्या आतमध्ये काय आहे?
ते दिसत आहे ना काय?
काय आहे?
पर्कमध्ये कसं राहते ते थोडं. पापडी ते पर्कची. काळा काळा आहे.
कपडा, हा शर्ट.
मस्त आहे पण.
हे टी शर्ट.
आणि ते चॉकलेटीपेक्षा ना हेच छान वाटते. चला, आता खाऊन घेते आता. जेली पण आहे याच्यामध्ये.
तीन फ्लेवर आहे, तीन फ्लेवर चांगली आहे. चॉकलेटवाली डार्क आहे, लाईट चॉकलेट, व्हाईटवाली म्हणजे व्हाईट चॉकलेट.
जेली नाही पाहिजे पण नुसती जेली.
दाखवा ही थोडीशी व्हाईटवाली थोडीशी. मी व्हाईट टेस्ट नाही केली आहे. ते काय?
काय करताय ग आरची? बघा, आरची चाय मांडत आहे. बघू आता किती मांडत आहे ग?
तुझ्या एकट्यासाठीच.
बघ, एकच कप मांडते चहा. टाक <laughs> चाय मांड. आणि तू पेली का नाही? का बरं, दूध वगैरे काय आलं का इकडे? रेलीच चालू राहते. चल आण पटकन चाय घेऊन ये. चहा सुद्धा पेली नाही मी आज, ना काही नाही.
पुरी खाऊन येणार होती ना, आली नाही?
नाही खाल्ली पाणीपुरी. हे भांडे वगैरे लावले नाही का ग? टोपलीत तसेच पडले आहे.
लावले होते ना, आता
आणि हा प्रसाद, हा मावशीनं ते प्रगतीताईनं दिलेला हा प्रसाद, हा पडलाच आहे. हा कलाकंद आहे.
खाना तर तुला.
हा प्रसाद कुठला आहे? सोमनाथचा मंदिर, सोमनाथचं मंदिर गुजरात. आणि हे मावशीनं शेंगदाणे पाठवले आहे. आणि काय पाठवलं आणखीन? चिकू पण पाठवले आहेत, पण हे पिकायचे, पिकायला ठेवलं आहे हे पन्नीमध्ये. असेच कच्चे चिकू आहे हे. हे बघा कसे कच्चे चिकू आहे. चला, हे शेंगदाणे हे राहू दे, चिकू आणि हे डब्बा भरून शेंगदाणे आहे आणि हा प्रसाद आहे. तर हा प्रसाद मी खाऊन घेते आता. चल, तुला खायचं का? नको, चल मीच खाते. चल, हा मी प्रसाद. खाल्ली नाही का ग तू? आरसीला खाल्लाच नाही प्रसाद. थोडा थोडा खायचा होता ग प्रसाद ग. हा मंदिराचा. गोड गोड आवडतच नाही तुला. जिकडे तिकडे रेलीच रेली, रेलीच रेली. पंजा आणि कमळ दोघांचीच फायटिंग आहे आता. चला, आता चाय व्हायचंच आहे.
आणि आज चहा काही पेली नाही. आता वाजले किती? 6:30 वाजले. आरचीनं बघ आली मी तर आरची चाय मांडून दिला आरचीने मला. पण मी काही चाय पेली नाही म्हणते, तर एक कप ती माझ्यासाठी चाय मांडला तिने. आणि <clears throat> काय म्हणते बा, तू दूध नाही पेली का? चला आता माझ्यासाठी तिने चाय मांडला. <laughs> चला मी आता चाय पिऊन घेते. आणि माझ्या जिभेला नाही का फोडा आलेला आहे, असं म्हणजे काही खाणंच नाही होत. काही त्या
शहद लाव, शहद.
सहज लावू, मध लावू, मध घासा लागते.
सकाळी.
आज सकाळी सकाळी माहीत नाही कशाने फोडा आला, काय आला, तर बापरे अशी आग होत आहे, खूप दुखत आहे. खाणं पण नाही होत ना काही नाही ह्या साईडने. इकडून कसंही थोडं थोडं कसंही खायचं ना राहायचं, जास्त काही होतच नाही खाणं. चला, आणि झाला नाही का चहा? चला आता आरची चाय घेऊन येते माझ्यासाठी, मी चहा वगैरे पिते. चला नंदा माझ्यासाठी तू घे ना का एवढा मोठा एवढा सारा चहा पिऊ का मी? बघ ना. चल. तू पण घेऊन घे. मी स्वयंपाक पण मांडलेला आहे या इथे स्वयंपाक. आणि आरचीने मला हे ट्रँगल समोसे तळून मागितलेला आहे आणि तिला मी तळून पण दिलेला आहे. घे का आरची. आणि साबुदाण्याचे पापड पण तळून दिले, घे ना. दाखवते साबुदाण्याचे पापड, दोनच पापड तळले. हा बघा असा साबुदाण्याचा पापड आणि हे ट्रँगल समोसे. बघू आता कसं लागते. मस्त उन्हाळ्यामध्ये बनवलेले आहे. झाले आता थोडेसे जास्त साबुदाणा पापड. जास्त किती आहे आता?
डब्बा पण आहे फक्त.
डबा भरून आहे. किती बनवले होते मी ना, आता थोडेसेच राहिले ना.
आदल्या वर्षी बनवायचे सगळ्याच.
चला आता मी स्वयंपाक करून घेते. आरची पण खाणं चालू आहे आरचीचं. <laughs> चला आता स्वयंपाक करते मी. खाली फिरायला थोडंसं असं वॉकिंग करायला आले मी पार्किंगमध्ये, असंच घुमते मी. चला म्हटलं थोडंसं घुमावं आता इथल्या इथं. आणि आरची आहे हे वर, मी इथे आहे. आता मी म्हटलं साहिल यायचे आहे तोपर्यंत फिरावं म्हटलं साहिलच्या इथपर्यंत. काय आहे अजून, किती वाजले? आरची ये ना. तर जास्त चक्कर लावत नाही, दोन चार चक्कर फेरा मारते आणि जाते वर. हात पण दुखते. असं काही आहे. चला, आता जेवण पण व्हायचं आहे, साहिल यायचं आहे, तर जाते मी वर. झालं माझा राऊंड लावून, आता जाते आता मी. चला, आता वर जाते. आरची काय करत आहे तर बघू. काय करताय ग आरची? काय करताय? यायचीच आहे अजूनपर्यंत. तुला भूक नाही लागली? आ? चला, आता जेवण वगैरे, साहिलची वाट बघते आता थोड्या वेळ. आणि हा दम येते असं पायऱ्या चढू चढू खालून वर, वरून आणखीन फिरणं इकडच्या तिकडं, तसं दम भरल्यासारखं वाटते. चला, आता मी जेवण करते.
Uh-huh. Don't you think that I can see you anxiously? Try not to catch a glimpse of me. Don't you worry, it's okay to take a peek. See the magic words now, pretty please. Yeah, you try to hide it, and you've gotten curious. So let your feelings out, stop playing dumb.